हॅलो, नमस्कार. Chav Nashikchi या चॅनलमध्ये सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळापासून बनवलेली खीर. आपल्याला खीर बनवायची आहे आज. त्याच्यासाठी जे साहित्य लागतं आहे ते आपण बघणार आहे आता इथे. आजचं साहित्य आहे तूप, खोबरं आहे, हे दूध आहे आणि साखर आहे. ही साखर आहे. साखर बघा तुम्ही किती छान आहे, पांढरी शुभ्र साखर आहे. आणि ओलं खोबरं मी घेतलेलं आहे इथं. आता हे ओलं खोबरं जे आहे ते आपण बारीक करून घेणार आहे. त्याच्या आधी हे दूध तापत ठेवलेलं आहे मी इथं. हे दूध तुम्ही बघू शकता, हे दूध उकळल्यानंतर याच्यामध्ये आपण एक एक मटेरियल टाकणार आहे आपण. आता दुधाला उकळी आली, आता ही साखर साखर टाकते मी याच्यामध्ये. ही साखर टाकून हलवून घ्यायचं आहे आपल्याला. दुधाच्या अंदाजाने आपण साखर टाकणार आहे आता याच्यामध्ये. तुमच्याकडे दूध किती त्याच्याप्रमाणे बघा, किती बनवायची आहे आपल्याला त्याप्रमाणे अंदाज घेऊन साखर टाकणार आहे आपण. माझं अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दूधला मी वाटीच्या याच्याप्रमाणे साखर टाकलेली आहे. याच्यामध्ये वेलदोडे, साखर, तूप आणि दूध. <clears throat> याच्यात पाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला. ओलं खोबरं दळून टाकणार आहे आपण, ते ओल्या खोबऱ्याचंच पाणी टाकणार आहे आपण. हे बघा, आता याच्यामध्ये दूध तूप टाकून झालेलं आहे. आता हे दळलेलं खोबरं हे सगळं हे टाकतो आहे आपण याच्यात. चिकन दळलेलं आहे, एक मिक्सरमध्ये दळून टाकलेलं आहे मी आता. कलर बघा किती छान दिसतोय त्याचा. गोवर्धनचं तूप आहे माझ्याकडे, मी ते गोवर्धनचं तूप वापरलेलं आहे. तुमच्याकडं घरी तयार केलेलं असेल तर तुम्ही तेही टाकू शकता त्याच्यामध्ये. आता हे जे राहिलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून थोडंसं ते आपण काढून घेतो आहे. बारीक ज्यूस केलेला आहे मी त्याचा, खूपच दळलेले चिकन दळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा ठसका वगैरे लागत नाही. त्याचा कस आहे तो सगळा त्या खिरीमध्ये उतरतो आहे अगदी छान असं. हे बघा, अजून जे आहे ते मी अजून टाकते आता. थोडंसं तुम्ही थोडं पाणी टाकलं तरी चालणार आहे, दोन तीन चमचे त्याच्यामध्ये. आता हे सगळं धुवून वगैरे सगळं मिक्सरमधलं सगळं टाकलेलं आहे बघा. खिरीचा रंग बघा तुम्ही कशी दिसते खीर ते पण सांगा. हलवून घेतली मी खीर चांगली छान एकजीव झालेली मस्त. आता खिरीला उकळी येणार. आता त्याच्यात बघा पुढे काय टाकायचं आहे आपल्याला आता अजून हळूहळू.
मिक्सरच्या भांड्यात जेवढं होतं तेवढं मी हळूहळू सगळं काढून त्याच्यात टाकलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यातलं खोबऱ्याचं सगळं संपलेलं आहे, आता काही नाही टाकायला त्याच्यामध्ये. आता याला हळूहळू उकळी आली की आपल्याला हा रवा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आता बघा रवा कसा वाटतो मला सांगा तुम्ही. खालचा पांढरा शुभ्र कलर आहे, थोडा गोल्डन कलर दिसतो रव्याचा. रवा कच्चा टाकलेला आहे मी, भाजायचं पण नाही आपल्याला काही नाही. हे बघा दुधाला उकळी आलेली आहे, वाफ दिसते तुम्हाला सगळ्यांना बघा. रव्याची गठुळी नाही होऊन द्यायची, एकसारखं हलवलं की गठुळी होत नाही. खाली चमच्यानी ना मी आधी तूप टाकलेले, आता परत थोडं तूप टाकते अजून. तूप असलं की खीर खायला अगदी असं छान वाटतं, वासाने ना मस्त वाटतं बघा तर. आता मी काय घरी तूप करत नाही, त्याच्यामुळे माझं तूप सगळं हे दुकानचंच असतं, गोवर्धनचं तूप आहे. त्याची टेस्ट आणि टेस्ट बदलते, बाकी काही नाही. तुम्हाला वाटलं तर अजून तुम्ही तूप टाकू शकता, मी माझ्या ह्याच्याप्रमाणे टाकले एक चमचे दोन चमचे, आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता उकळी येऊन देऊ आपण त्याला थोडीशी. आता ही वेलदोड्याची साल आहे, मी वेलदोडा सोलून त्याची बारीक पूड केलेली आहे, बघू शकता तुम्ही, बारीक कूट केलेलं आहे छान असं. आता तो चमच्याने टाकते मी त्याच्यामध्ये बघा तर. त्याचा वास आहे ना, वास वासच खूप छान आहे मस्त. त्याला तूप आहे, वेलदोडा आहे. आता ही खीर इतकी चविष्ट होणार आहे, याला सगळं ओल्या नारळातलं दूध, आपलं साधं दूध, साखर आहे, रवा आहे. रवा थोडासाच टाकायचा आहे, दोन तीन ते चमचे असले भरपूर होऊन जातो अर्धा लिटरला, दोन चमचे अडीच चमचे भरपूर होतो. आता हे वेलदोड्याचं सगळं मी टाकलेलं आहे. आता याला हळूहळू उकळी येईल, उकळी आल्यावर आपण परत ते हलवून घेणार आहे सगळं. गरम होते, कमी गॅसवर ठेवलेलं आहे मी तरी. आता ही उकळी येते, हे बघा छान उकळी आली आहे. आता ही खीर हलवायची आहे आपल्याला मस्त. याची रव्याची कुठेही गठुळी दिसली नाही पाहिजे आपल्याला, अशा पद्धतीने हलवायची.
घट्टपणा वाटतोय की नाही बघा बरं त्याच्यामध्ये, असं छान घट्टपणा दिसतोय बघा. आता सगळं एकजीव होतं आहे मटेरियल. रवा आणि खोबऱ्याचं मटेरियल सगळं एकत्र करून एकजीव होऊन द्यायचं. आपलं तूप परत गायब झालेलं, तूप दिसत नाही आता खिरीवर. तुम्हाला दिसतंय का बघा, मला तर काही दिसत नाही. सगळं तूप खाली गेलेलं आहे आपलं. हलवत जाणार तसं तूप गायब होणार आहे वरचं. गॅस कमी आहे पण लक्ष ठेवायचं आहे आपल्याला त्याच्याकडे. आता बघा परत तूप टाकलं आहे मी. तूप दिसलं नाही की थोडं चलबिचल होऊन जाते. तूप आज दिसलं की बरं भारी वाटतं. हे बघा, माझा तिसरा टाईम आहे तूप टाकायचं. आता आपण याला काही जास्त हलवणार नाही. आता आपण जास्त हलवलं की परत ते तसंच होईल, परत ते तूप खाली जाणार. छान आहे गोवर्धनचं तूप आहे, बघू घरचं तूप वापरू शकता, काही नाही.